जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण प्रशालेला तालुका स्तरीय आदर्श शाळा पुरस्कार. भारतीय जनता पार्टी शिक्षक आघाडी जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने तालुकास्तरीय आदर्श शिक्षक आदर्श शाळा गुणवंत विद्यार्थी यांचा सन्मान व पुरस्कार वितरण सोहळा तेली धर्मशाळा पैठण येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण ही शाळा दिवसेंदिवस चांगली प्रगती करत आहे. येथील शिक्षकांनी शालेय प्रांगणात जवळपास 300 झाडे लावली व ती जतन केली, डेन फॉरेस्ट तयार केल्यास तसेच प्रशालेसाठी माजी विद्यार्थी व समाज सहभाग वाढवला. यातून शाळेची रंगरंगोटी, वॉटर फिल्टर, तारेचे वॉल कंपाऊंड, प्रशस्त गेट, CCTV कॅमेरे, प्रशस्त खेळाचे मैदान, केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन, digital classroom, wall painting, बाला पेंटिंग व अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम प्रशाला आपल्या स्तरावर राबवित आहे. त्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन भाजपा शिक्षक आघाडीने प्रशालेला तालुका स्तरीय आदर्श शाळा म्हणून पुरस्कार प्रदान केला आहे. यावेळी भाजपा शिक्षक आघाडीचे राज्याध्यक्ष प्रशमजी कोल्हे, मराठवाडा अध्यक्ष संजय भातलवंडे, मराठवाडा उपाध्यक्ष ज्योती देशमुख, जिल्हाध्यक्ष रंगनाथ लगाने, नगराध्यक्ष सुरेश लोळगे, तालुका अध्यक्ष लक्ष्मण आवटे, महिला आघाडी सरचिटणीस अश्विनी लखमले यांच्या हस्ते हा प्रदान करण्यात आला. यावेळी पुरस्कार स्वीकारताना प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे sir, Tarachand Hivrale sir, Shamsher Pathan sir, Rajesh Pakhare sir हे उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज BJ star. BJ स्टारसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे. जर आमच्या चॅनलवरील बातमी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.